पालखीसोबत पायी पंढरपूरला निघालेल्या वारकऱ्याला एका इनोव्हा गाडीने धडक देऊन झालेल्या अपघातात त्या वारकऱ्याचा मृत्यू झाला. हा अपघात शेटफळ माढा मार्गावर मंगळवार एक जुलै रोजी रात्री दहा वाजता घडला. आकाश कोंडलकर, वय वर्ष तीस, राहणार हनुमान मंदिर, बालाजी वार्ड, गोपालपुरी, चंद्रपूर असे मृत वारकऱ्याचे नाव आहे. या अपघाताची नोंद मोहोळ पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत आकाश व त्याचे काही मित्र सद्गुरू जगन्नाथ महाराज पालखीसोबत जिल्हा यवतमाळ या पालखीमध्ये सहभागी होऊन वणी जिल्हा यवतमाळ येथून पायी पंढरपूरला निघाले होते. या पालखीत सुमारे तीनशे वारकऱ्यांचा सहभाग होता. सदरची पालखी बार्शी मार्गे पंढरपूरला जात असताना ती शेटफळ गावच्या हद्दीत आली. त्यावेळी उशीर झाल्याने पालखीसोबतचे सर्व वारकरी माढा रोडवरील हनुमंत लवटे यांच्या शेतात मुक्कामी थांबले. दरम्यान मुक्कामाच्या ठिकाणी चिखल असल्याने व सर्वांना जागा पुरत नसल्याने आकाश व त्याचे काही मित्र पायी चालत शेटफळच्या दिशेने दुसरीकडे जागा मिळते का ते पाहण्यासाठी निघाले. आकाश थोडा पाठीमागे होता. त्यावेळी अचानक शेटफळकडे भरधाव जाणाऱ्या एका इनोव्हा कारने आकाशला जोराची धडक दिली. त्यात आकाश उंच उडाला व चालत निघालेल्या मित्रासमोर येऊन पडला. त्यात तो गंभीर जखमी झाला आणि त्याला रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले असता त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केले.